मनोजरांगे पाटील दादांची नेहमीपेक्षा या आंदोलनामध्ये तब्येतीमध्ये खूप सारे चढ उतार आणि सिरियसनेस आहे कारण की कालही आपण जेव्हा त्यांचे आल्यानंतर रिपोर्ट केले तर सर्वच रिपोर्ट त्यांचे दिले आपल्याला आढळले जसे की किडनी दोन्ही ही गोष्टी वाढलेल्या होत्या लिव्हर वरतीही टोटल बिल त्यानंतर अल्ब्युमिन आणि हे रिपोर्ट्स रिपोर्ट झालेले युरिक ऍसिड त्यांचं वाढलेलं होतं कॅल्शियम ब्लड लेवल होत त्यांना आपण सोनोग्राफी सोनोग्राफी जीड्यूस केली त्यामध्येही आपल्याला सिस्टायटिस आढळलं किडनीमध्ये सीएमडी मध्ये थोडस डिफरन्सिएशन आलेलं आहे आणि लिव्हरमध्येही चेंजेस होते आपण त्यानंतर त्यांचा इकोही केला कार्डॅक इको त्यामध्येही चेंजेस आपल्याला आढळून आले त्यामुळेच कालपासून आपण स्ट्रिक्टली कंप्लीट व्हिजिट बंद आहे आणि ट्रीटमेंट सुरू केलेली आहे आज आपण जेव्हा त्यांना ओरोली खाण्यासाठी सुरू केलं म्हणजे एवढ्या दिवसाच्या उपोषणानंतर तर त्यांना ॲबडोमिनल पेन नोशा ओमेटिंग आणि गिडीनेस असे सिमटम्स जे की रिफिडिंग सिमटोमचे सिमटम्स आहेत हे आपल्याला जाणवलं त्यांना ते लक्षात आल्यानंतर आपण मग नेक्स्ट काही तपासण्या ज्या आहेत आपण सिटी स्कॅन सिटी ब्रेन सिटी ऍबडोपिल एच आर सिटी आणि परत रिपीट सोनोग्राफी या टेस्ट केल्यात त्यामध्ये चेंजेस बऱ्यापैकी आढळून कारणाने आपण त्यांना आताही कम्प्लीट पेड रेस विजिट बिलकुल नाही आणि ट्रीटमेंट मध्ये काही चेंजेस करून ट्रीटमेंट सजेशन तर कम्प्लिटली बेड रेट सांगितलेलीच आहे आणि आपण ओरोली जे त्यांना सुरू करतोय ते आपण स्लोली त्यांना सुरू करू आणि ह्यावेळेस त्यांची जी तब्येत आहे नेहमीपेक्षा खालवलेली आपल्या लक्षात येते किती दिवस आरामाची गरज आहे नाही त्यांना कमीत कमी बारा ते चौदा दिवस आरामाची आवश्यकता आहे आणि लोक जे भेटायला येत आहेत मी त्यांना सांगेन की कृपा करून एक पाच ते सहा दिवस कोणीही त्यांना भेटायला येऊ नये त्यांची कंडिशन जोपर्यंत इम्प्रूव्हमेंट होत नाही तोपर्यंत सर्वांनी सहकार्य करावं ओके ओके सर येस थँक्यू